अनेकदा तुम्ही सिनेमात एकत्र काम करणारे दोन सहकलाकार प्रेमात पडल्याचं पाहिलंच असेल आणि असंच काहीसं पुन्हा एकदा घडलंय. मराठी इंडस्ट्रीत सध्या कोणी लग्नबंधनात अडकतंय तर कोणी प्रेमात पडल्याची कबुली देतंय तर कोणाचा साखरपुडा पार पडतोय. तर devmanus या मालिकेतून घराघरात पोहोचलेला लाडका विलन म्हणजेच अभिनेता Kiran Gaikwad. Kiran Gaikwad आणि वैष्णवी कल्याणकर हे दोघंही आपल्याला devmanus या मालिकेत दिसले होते. मात्र दोघंही आता एकमेकांच्या प्रेमात पडलेत आणि त्यांनी प्रेमाची कबुली सुद्धा दिली आहे. दरम्यान किरण मालिकेत विलन तर वैष्णवी साधी भोळी सोनू दाखवण्यात आली होती, तर तिथेच ते एकमेकांच्या प्रेमात पडले. मात्र मालिकेत वैष्णवी ही किरणपेक्षा अगदीच लहान असल्याचं दाखवण्यात आलं होतं. तर ती मालिकेतल्या डॉक्टरला अर्थातच किरणला डॉक्टर अंकल असं म्हणायची. मालिका आता संपली आहे, पण किरण आणि वैष्णवी आता एकमेकांचे जीवनसाथी बनणार आहेत. दरम्यान काहीच दिवसांपूर्वी लोकमत फिल्मीला दिलेल्या एक्सक्लुझिव्ह मुलाखतीत किरणनं याची हिंट सुद्धा दिली होती.
कोण असा आहे जो इंडस्ट्रीतल्या मुलीशी लग्न करेल? दोघेही.
नाही, हा करेल.
हा पण करेल.
त्याने पण तुझ्याकडे गेलाय, म्हणजे दोघेही करणार आहेत.
हो, हा पण करेल.
ओके.
We never know. हा.
तर किरणनं आपण प्रेमात पडलो याची कबुली सोशल मीडियावर दिली होती. त्यानं एक पोस्ट करत ही माझी होणारी होम मिनिस्टर असंही लिहिलं होतं. तर पुढे त्याने लिहिलं होतं, तू काही संगीतकार नाहीस आणि गायक पण नाहीस, पण तरीही मी संपूर्ण आयुष्य तुझ्या चालीवर चालायचं ठरवलंय. मंत्रिमंडळातल्या बैठका होत राहतील, मंत्रिपदं वाटत राहतील, त्यांचं ठरतंय तोपर्यंत आपलं ठरलेलं सगळ्यांना सांगून टाकतो. ही आहे माझी होणारी होम मिनिस्टर. दरम्यान वैष्णवीला भेटण्यापूर्वी किरणचं अरेंज मॅरेज पद्धतीनं लग्न ठरलं होतं. त्यात किरणला खूप मोठ्या विश्वासघाताला सामोरं जावं लागलं होतं. इतकंच नाही तर त्याला डिप्रेशनसाठी गोळ्यांचा आधारही घ्यावा लागला होता. दरम्यान किरणचं ज्या मुलीशी लग्न ठरलं होतं त्या मुलीनं आपल्याशी डबल डेट केलं असंही त्यानं नुकत्याच दिलेल्या एका मुलाखतीत सांगितलं होतं. मी त्या 6 महिन्यात माझं घर संसार कसा असेल याची स्वप्न रंगवली होती, पण या सगळ्याचा परिणाम मी डिप्रेशनमध्ये गेलो असंही किरणनं सांगितलं होतं. पण आता पुन्हा एकदा किरणच्या आयुष्यात प्रेमाची पालवी फुटली आहे. तर मिळालेल्या माहितीनुसार किरण आणि वैष्णवी लवकरच लग्नबंधनात अडकणार आहेत.
तर किरणच्या कामाबद्दल बोलायचं झालं तर लागीर झाले जी या मालिकेतून तो घराघरात पोहोचला होता. तर devmanus ही त्याची दुसरी मालिका होती. या मालिकेत तो विलन असला तरीही या विलनला प्रेक्षकांनी मात्र चांगलंच डोक्यावर घेतलं होतं. त्यानंतर किरणनं मोठ्या पडद्यावर देखील एंट्री केली. चौक या सिनेमात त्यानं काम केलं. तर लवकरच त्यानं दिग्दर्शित केलेला नवीन सिनेमा देखील प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. वैष्णवी देखील अभिनेत्री असून बऱ्याच मालिकांमध्ये तिनं काम केलंय. तर सध्या ती सन मराठी वाहिनीच्या तिकडी या मालिकेत देखील काम करते. तेव्हा किरण आणि वैष्णवीची ही हटके लव्ह स्टोरी तुम्हाला कशी वाटली कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा. आणि मराठी कलाविश्वातील अशाच नवनवीन घडामोडी आणि गॉसिप जाणून घेण्यासाठी लोकमत फिल्मीला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पाहत रहा Lokmat Filmy.